नमस्कार, आपण पाहत आहात Citizen News Network महाराष्ट्र. विशेष बातमी पत्रात आपले स्वागत.
लिंगायत वधुवर परिचय महामेळाव्याचे आयोजन शिवा लिंगायत युवक संघटनेच्या वतीने लिंगायत वधुवर परिचय महामेळावा दिनांक 9 जून 2024 रोजी उस्मानाबाद येथील पुष्पक मंगल कार्यालय येथे आयोजित करण्यात आला आहे. तरी लिंगायत धर्मातील 70 जाती आणि 350 उपजाती यांनी याचा लाभ घ्यावा, असे आवाहन शिवा लिंगायत युवक संघटनेच्या वतीने संस्थापक अध्यक्ष दयानंद पाटील व संस्थापक सचिव विठ्ठल अप्पा खरे यांनी केले आहे. Citizen News Network CNN साठी मासूम खान यांचा विशेष रिपोर्ट.
शिवशरणार्थ, मी रसिका धामणकर, म्हणजेच लग्नाची बेडी ह्या मालिकेतली तुम्हा सर्वांची लाडकी राजश्री. शिवा लिंगायत युवक संघटनेच्या वतीने 9 जून 2024ला पुष्पक मंगल कार्यालय, धाराशिव, उस्मानाबाद येथे लिंगायत धर्माचा वधूवर परिचय महामेळावा आयोजित केलेला आहे. या मेळाव्यामध्ये लिंगायत धर्मातील 70 जाती आणि 350 पोट जाती समाविष्ट होणार आहेत. त्याचप्रमाणे या मेळाव्यामध्ये मूकबधीर, अंध, अपंग, कोडग्रस्त, विधवा, विधूर, घटस्फोटित, परित्यक्त्या इत्यादी सगळ्याच वर्गातील वधूवर आपणास भेटायला येणार आहेत. त्यामुळे लगेचच या वधूवर मेळाव्यासाठी आपले नाव नोंदवा आणि उपस्थिती दाखवा. शिवा लिंगायत युवक संघटनेच्या समस्त पदाधिकाऱ्यांना आणि कार्यकर्त्यांना माझ्याकडून ह्या मेळाव्यासाठी हार्दिक शुभेच्छा.
नमस्कार, मी शरण बिराजदार. मुंबई दूरदर्शनच्या सह्याद्री वाहिनीवर आपण माझं नाव पाहिलं असेलच. निर्माता दिग्दर्शक शरण बिराजदार. शिवा लिंगायत युवक संघटना प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी लिंगायत वधूवर परिचय महामेळाव्याचं आयोजन केलं आहे. येत्या 9 जून 2024 रोजी पुष्पक मंगल कार्यालय, धाराशिव येथे लिंगायत धर्मातील 70 जाती आणि 350 उपजातींसाठी हे उपलब्ध असणार आहे. सकाळी 10 ते 4पर्यंत फ्रेशर अर्थात नवीन मुलामुलींचा परिचय होणार आहे आणि 4 नंतर इतर म्हणजे अंध, अपंग, मूक, कर्णबधीर, मतिमंद, पोलिओग्रस्त व इतर दिव्यांग तसेच विधवा, घटस्फोटित, परित्यक्ता, विधुर व कोडग्रस्त मुलामुलींचा परिचय होणार आहे. तरी लिंगायत धर्मातील सर्व जाती आणि उपजातीतील मुलामुलींनी याचा लाभ घ्यावा, असे आवाहन शिवा लिंगायत युवक संघटनेचे संस्थापक अध्यक्ष श्री दयानंद पाटील आणि संस्थापक सचिव श्री विठ्ठलप्पा खरे यांनी केलं आहे. शिवा लिंगायत युवक संघटनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांना आणि या कार्यक्रमात भाग घेणाऱ्या सर्व मुलामुलींना माझ्या हार्दिक शुभेच्छा.